मित्रांनो, ChatGPTचा गो प्लॅन ज्याची वार्षिक किंमत जवळपास 5000 रुपये, तो तुम्हाला अगदी फ्री भेटणार आहे फुकटामध्ये पूर्ण 12 महिन्यासाठी. आता हा प्लॅन ॲक्टिव्ह कसा करायचा आपण आपल्या मोबाईलमध्ये त्याची A to Z live process तुम्हाला दाखवणार आहे. पण त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करून घ्या, असेच कामाचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. मी avinash tirmale. व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी तुम्हाला ChatGPT हे ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आणि आधीपासून तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल असेल तर त्याला अपडेट करून घ्यायचं आहे. तर मला अपडेट आलेली होती, मी अपडेट करून घेतलं. त्यानंतर त्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पॉपअप येईल की ट्राय गो असा, आणि जर का पॉपअप येत नसेल तर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, येथे तुमचं जे अकाउंट दिसेल त्यावरती क्लिक करायचं आहे आणि येथे upgrade to go for free यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि येथे पाहू शकता try go free for 12 month, म्हणजे 12 महिन्यासाठी तुम्हाला अगदी फ्रीमध्ये भेटणार आहे हा plan. To upgrade to go यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला पे विथ UPI यावर क्लिक करायचं आहे. येथे तुम्हाला पैसे लागणार नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेवा. मी तुम्हाला लाईव्ह प्रोसेस दाखवणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचा जो काही UPI ID असेल तो UPI ID तुम्हाला टाकायचा आहे. जसं की मी या ठिकाणी UPI ID टाकला. त्यानंतर खाली कंटिन्यू या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी पाहू शकता UPI ID त्यांनी घेतलेला आहे. त्यानंतर स्लाइड टू सबस्क्राईब यावर क्लिक करायचं आहे. स्लाइड टू सबस्क्राईब यावर क्लिक केल्यानंतर येथे पाहू शकता तुम्ही complete purchase in UPI app. आता तुम्ही ज्याही UPI ॲपचा UPI ID टाकला असेल त्या ॲपमध्ये जाऊन तुम्हाला पेमेंट अप्रुव्हल करून घ्यायचा आहे. आता ती प्रोसेस पण तुम्हाला लाईव्ह दाखवतो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी फोनपे ओपन केलेलं आहे आणि येथे 399चा सेटअप ऑटो पे असा ऑप्शन येत आहे आणि यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि येथे 399 दाखवतं, याचा अर्थ असा नाही आहे की 399 रुपये तुमच्या अकाउंटमधून कट होतील, एकही रुपया कट होणार नाही आणि मी तुम्हाला ते लाईव्ह दाखवतोय. या ठिकाणी तुमचा पिन टाकायचा आहे, त्यानंतर येथे टिक करायची आहे आणि येथे फक्त काय होणार आहे, फक्त ऑटो पे सेट होणार आहे, जे मी तुम्हाला लाईव्ह दाखवलेलं आहे. ऑटो पे सेट झाल्यानंतर डन करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही स्क्रीनवरती आपलं पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे, म्हणजे पेमेंट कट नाही झालं, फक्त ऑटो पे सेट झालेलं आहे. येथे नो thank तुम्ही करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी आपला ChatGPTचा गो प्लॅन ॲक्टिव्ह झालेला आहे. आणि यानंतर एक महत्त्वाची प्रोसेस तुम्हाला करायची आहे. या ठिकाणी आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे जे ऑटो पे आपण सेट केलेलं होतं ते आता डिलीट करून घ्यायचं आहे. यासाठी तुम्ही जेही UPI app वापरलं असेल त्याच्या ऑटो पे सेटिंगमध्ये तुम्हाला जायचं आहे. जसं की येथे बघा मी फोनपे वापरलं तर येथे बघा ऑटो पे नावाचं ऑप्शन आहे, यावरती मी क्लिक केलं आणि हे जे ऑटो पे आपण सेट केलेलं होतं खाली डिलीट ऑटो पे नावाचा तुम्हाला पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा, कन्फर्म करा आणि तुमचा UPI ID टाका.
आणि येथे तुमचं जे ऑटोपे आहे तर ते डिलीट करून टाका. जर का तुम्ही ऑटोपे डिलीट केलं नाही, कॅन्सल केलं नाही तर 12 महिन्यासाठी तर फ्री असेल, परंतु ऑटोपे सेट केल्यामुळे तुम्हाला 12 महिन्यानंतर 13व्या महिन्यापासून 399 रुपये चार्ज लागतील, म्हणजे पैसे कट होतील. त्यामुळे आधीच ते लगेचच तुम्ही कॅन्सल किंवा डिलीट करून टाकायचं आहे. तर तुम्ही पण हे सबस्क्रिप्शन लगेच ॲक्टिव्ह करा, कारण लिमिटेड टाईमसाठी ही ऑफर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि असेच कामाची व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब करा. मी avinash tirmale, पुन्हा भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय खानदेश.